भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान त्याच्या संविधानाच्या आधारावर हे आम्ही सरकारचा कारभार करतो आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो तुम्ही जेव्हा स्वातंत्र्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा मारता त्याच्या पुढे एक चार दोन बोट समोर असतात तीन बोटं आपल्याकडे असतात तर मर्चंट नेव्हीतल्या निवृत्त अधिकाऱ्याला बेदम मारताना कुठं होतं तुमच्या हातातलं संविधान हेही लोकांनी पाहिलेलं आहे प्रणित मोरेला सोलापुरात मारलं तेव्हा कुठं होतं संविधान त्याचबरोबर बरोबर केतकी चितळेला तुरुंगात डांबलं तेव्हा कुठं होतं संविधान मलिष्काच्या गाण्यामुळे तुमचा आजमा बिघडला तेव्हा हातातलं संविधान कुठं होतं हनुमान चालिसा म्हटली म्हणून राणा दाम्पत्याला आत टाकण्याचं काम पाप केलं तेव्हा कुठं होतं संविधान खोट्या केसेस उभ्या करून या ठिकाणी काय करत इकडे आहेत एकच आहे अनेकांना देवेंद्रजींसकट तुरुंगात पाठवण्याचा कट रचताना कुठं होतं तुमचं संविधान उद्योजकाच्या घराखाली बॉम्ब पेरताना कुठं होतं तुमचं संविधान आणि म्हणून वाजे हा काही लादेन नाही असं म्हणताना कुठं संविधान होतं तुमचं राणे साहेबांना अटक करताना संविधान आठवलं नाही कंगना राणाच्या ऑफिसवर बुलडोजर चालवला होता तेव्हा संविधान आठवलं नाही करोना काळात रुग्णांची खिचडी हडप करताना संविधान आठवलं नाही ज्यांना फडतूस म्हणाले त्यांच्याच पायाशी लोटांगण घालताना तरी बरं अजून बरस काय बरेच उदर गंभीर आहे अंतिम आठवड्यात आहे जे लोकांनी जे बोलले त्याचं उत्तर मी देतोय संविधान तो, तो बाबासाहेबांचा संविधानावर आधारित आहे आणि म्हणून संविधानाचं उत्तर नंतर आहे पण आता जे म्हणाले ना अभिव्यक्ती स्वातंत्र्य संविधानाचा गळा घोटला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला मग हि का कोणाचा गळा घोटला मनसुख हिरेन किती आहेत आणि म्हणून मी आपल्याला सांगतो बरेच उद्योग आहेत ते आम्ही काढत नाही आहे परंतु ते बाहेर आले तर हातातलं कोरस संविधान घेऊन कुठं पळणार आता ते संविधान कोणी दाखवायला लागलं ला? ते काल कोणीतरी परवा दाखवले छोटा डायरी हा हा जाऊ दे त्याचा आणि म्हणून मी एवढच सांगतो कार्यकर्त्यांनी पेटवा मशाल आम्ही बंगल्यात झोपतो खुशाल हा आता हा जो काही ही पद्धत आहे अरे बाळासाहेबांनी केलं ना कार्यकर्त्यांच्या मागे उभे राहिले बाळासाहेब म्हणून तर शिवसेना मोठी झाली आणि म्हणून मी त्या याच्यात जात नाही राजकारणामध्ये परंतु बोलताना आरोप करताना रोज पायऱ्यांवर आरोप करता रोज मीडियासमोर आरोप करता जो रोज हे करता अरे झाले अडीच वर्ष लोकांनी दाखवलं कोण खरं आहे कोण खोटा आहे कोण लोकांचं आहे कोण जनतेचं आहे कोण लोकांसाठी काम करतंय झालं सगळं तरीसुद्धा सुधरा